शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये असलेले टरबूज, खरबूज, द्राक्ष, मोसंबी, चेरी, टोमॅटो, लिंबू, संत्रा, त्याचप्रमाणे नाशपती यांसारख्या फळांवर भेगा पडताय का? हवामानातील बदल, पाण्याचे असंतुलन व boron व calcium ची कमतरता यामुळे तुमची फळ ही खराब होत आहे. तुमच्या मेहनतीवर पाणी फिरतंय का? फळांवर भेगा पडल्यामुळे फळं ही विकल्या जात नाही आणि तुमचं नुकसान होत आहे. तुमच्या फळाची गुणवत्ता व उत्पादन कमी झाल्यामुळे तुम्ही चिंतेत आहात. कल्पना करा, तुमच्या बागेत सुंदर आणि निरोगी फळं ही पडलेली आहे, पण एकाएकी हवामानातील बदल व पाण्याच्या असंतुलनामुळे तुमच्या फळांवर भेगा पडायला लागल्या. तुमच्या डोळ्यांसमोर तुमचे स्वप्न हे धुळीस मिळते. या समस्येमुळे तुमचे फळे लवकर खराब होतात व तुम्हाला मोठा हा आर्थिक फटका बसतो. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ह्या भेगा हा बुजत नाही. आता काळजी करू नका. calnate लिक्विड आणि मायक्रोडील B10 liquid हे आहे तुमच्या समस्येवर रामबाण उपाय. यांच्या वापरामुळे तुमच्या फळांवरील भेगा हा पूर्णपणे थांबवता येतात. तुम्हाला जर हे फवारणीमधून वापरायचं असेल तर calnate आणि मायक्रोडील B10 liquid हे 2 मिली 1 लिटर पाण्यासाठी तुम्ही आपल्या फळांचा जेव्हा विकास सुरू होतो तेव्हा तुम्ही याचा उपयोग फवारणीमधून हा करू शकता. तुम्हाला जर हे ड्रीपद्वारे सोडायचे असेल तर तुम्ही 1 लिटर calnate लिक्विड आणि 1 लिटर मायक्रोडील B10 liquid तुमच्या फळांचा विकास सुरू असताना 200 लिटर पाण्यामध्ये मिश्रित करून तुम्ही ड्रीपद्वारे याला सोडू शकता. calnate लिक्विड आणि मायक्रोडील B10 liquid यांच्या नियमित वापरामुळे तुमच्या फळांची गुणवत्ता वाढेल, उत्पादन वाढेल आणि भेगांची समस्या ही कायम दूर होईल. आजच calnate लिक्विड आणि मायक्रोडील B10 liquid वापरा आणि तुमच्या फळांना निरोगी आणि सुंदर बनवा. तसेच तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. पिकामध्ये काही अडचणी असेल तर त्याचे फोटो काढून ते व्हॉट्सअप करू शकता. 24 तासाच्या आत तुम्हाला त्यावर उत्तर मिळून जाणार आहे. तुमच्या भागामध्ये जर काही समस्या असेल, कोणती अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा.